हाय फ्रेंड, सकाळ सकाळी आज मी बँकेत गेले होते. येताना नाही थोडेसे भाजीपाल्याचे बियाणे घेऊन आलेले होते.
चला तर मंडळी, आज तुम्हाला दाखवते आमचं कारभारांचं शेत दाखवते. तर शेतामध्ये निघालेले आहे धान्याचे बी आणलेले आहेत थोडेसे. काय काय आणले हो? हां, मेथी, शेपू, पालक, भेंडी, गवारी, दोडका, कारली हे सगळं घेऊन आलोय आणि ते आता पेरायला चाललोय. तर चला डायरेक्ट शेतात गेला दाखवते तुम्हाला आमचं शेत. चला फक्त कडे घाला.
घरापासून ना निघालो तर आपण गाडीवरून गेलो ना, तर गाडीवरून गेल्यानंतर पाच मिनिटामध्ये शेत येतं, पाच ते दहा मिनिटाच्या आतमध्येच येतं. आणि त्यानंतर ना पुढे गेल्यानंतर हे जो तुम्हाला निळं निळं ब्लू ब्लू कलर दिसते ना पुढच्या साईडला, हे बिल्डिंगसारखं नाळा झाडापाशी, तर हे आहे रेल्वे स्टेशन आमच्या गावचं. इथून वळण इकडे आमचं शेत येतं. तर खूप राड होते इकडे आणि हा रस्ता कच्चा असल्यामुळे ना थोडंसं राड भरपूर होतं आणि गाड्या वगैरे स्लिप होण्याचे चान्सेस भरपूर असतात. त्यामुळे मी ना साडी काढून ठेवली आणि पटकन गाऊन वेअर केला आणि आलेले आहे इकडे, कारण खूप राड आहे, तुम्ही बघू शकता जाण्यासाठी रस्ताही नाही, बांधावरून यावं लागलेलं आहे. आणि जाताना तर मी चप्पल वगैरे काढून ठेवली होती.
तर आत्ता आलोय बघा आमच्या रानाजवळ आणि चिखल बघू शकता इकडे सगळं, गाडी येत नाही पाठीमागून. आणि हे आहे आमचं वावर. इथं पाणी गळायला लागलं की बोरचं सगळं, ते काय ते पाईपला सगळं ऊसच आहे. थोडंसं म्हणलं चला घरापुरतं भाजीपाला लावूयात. काय होतं ते आता पावसाळ्यात बाजारलाच जाऊ वाटत नाही त्यामुळे. आणि हे आहे आमचं पोल्ट्रीचं शेड, ते तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं. तर आता कोंबड्या त्यावेळेस लहान होत्या आणि आता दाखवतो तुम्हाला किती मोठ्या झाल्यात. आता दोन तीन दिवसात जातील, पण दोन तीन दिवसात जातात ना कोंबड्या. आणि इकडे शेजाऱ्यांचं मळा आहे, त्यांनी टोमॅटोचं फळ घेतला इकडे. तिकडे काय आहे हो? तिकडे आता रान तयार करायला घेतलेत म्हणा. आणि टोमॅटोचा फळ आत्ता आहे. आता टोमॅटो किती महाग झालेत माहितीच आहे तुम्हाला. तर वाऱ्याने केस सगळे उचकटले. तर बघू शकता या कोंबड्या आमच्या तर थोड्याशा मोठ्या झाल्यात आता, त्यावेळेला खूप लहान होत्या. हे डिजिटल आणून असं इथं टाकायचं होय. आणि केळीचा घड हे नवीन पडला काय हो? नवीन पडले केळीची घड बघू शकताय. काढायचा घड आलेला आहे का बघूयात आपण. इकडे एक दोन तीन चार पाच पाच सहा तरी घडं आहेत आता केळीची इकडे. तिथे पण दिसतोय आणि त्याला लागून पलीकडे काय तर आता झालंय असं. राड भरपूर आहे इकडे, चप्पल काढूनच ठेवावी लागणार आहे. आणि त्यामुळेच मी गाऊन घालेल्या गाऊन घालून आलो शेतामध्ये. काय होते सगळी साडी राड होऊन बसणार माझी. कुणीकडच्या साईडला लावायचं बी?
तर मी मागच्या वेळेला शेअर केले होते पोल्ट्रीमध्ये मी वॅक्सिन करायला आले होते त्यावेळेस, ते जवळपास मी एक महिनाभराच्या पाठीमागच शेअर केलं होतं. तर त्यावेळेच्या कोंबड्या अगदी लहान होत्या, पण आता मोठ्या झालेल्या आहेत, ते दोन तीन दिवसात निघणार पण आहेत. हे आमचं शेड जे आहे ते इंटिग्रेशनवर आहे, म्हणजे कंपनी चालवायला देते आपल्याला भाड्याने असं.
मागच्या वेळेला मी वॅक्सिन करायला आले होते त्यावेळेस खूप छोट्या होत्या, त्या पंधरा दिवसाच्या होत्या. आणि आता बघू शकताय ऑलमोस्ट एक महिना झालेला आहे मी येऊन, म्हणजे दीड महिन्याच्या कोंबड्या आहेत आता या. अराउंड बेचाळीस त्रेचाळीस दिवसाच्या आहेत या कोंबड्या. आणि अठ्ठेचाळीसाव्या दिवशी किंवा पंचेचाळीसाव्या दिवशी काढतात हे. मग आता शक्य बहुतेक आज किंवा उद्या दोन दिवसामध्ये हे जाणार आहेत. आणि आज घरी पप्पा पण येणार आहेत, तर म्हटलं चला पटकन जरा जाऊन येऊयात शेतात. आणि काय होते ना, सारखं सारखं काही येणं होत नाही. आता तर भरपूरच राडा आहे, घातलेली पिकं येत आहेत की नाही मला माहिती नाही, पहिल्यांदाच लावणार आहे मी पण. चला पहिला बघतो जागा कोणीकडे लावायची काय लावायचं आणि मग लावून घेतो. आत्ता आपण आलो पोल्ट्रीच्या बॅक साईडला आणि ही अशी काही आमची पोल्ट्री एवढी मोठी आहे. तर अजून ना हे मोकळं दिसतं ना, हे इथं पण वाढवायचे आहे पोल्ट्री. आणि हे पूर्ण ऊस आमचंच आहे. आणि तिकडे खाली ते नारळ झाड दिसते, त्याच्या अलीकडे इथे कुठेतरी शिवा आहे. मी विचार करते असं की या बांधासनं असं कडेकडेने थोडंसं लावून घ्यावं, बांधा बांधावर टोकते थोडं थोडं, कारण इकडच्या बाजूला जागा आहे इकडं पण इकडं पण थोडंसं बांधाला बांधाला लावून घेते. केळीचंच घड दाखवते तुम्हाला मोठा.
ही जी केळीची झाडं दिसतात ना तुम्हाला, तर ही पहिल्यांदाच आम्ही लावलेली आहेत आणि याचा पहिला घड आता काढायचा आहे लवकरच, कारण आता केळी मीडियम आहेत, आणखीन थोडीशी मोठी होऊ द्यायची आहेत आणि यांची वटी घालायची आहे मला आणखीन, आणि मगच हे आपल्याला काढू शकतो आपण. असं काही त्याचं रिच्युअल आहे, म्हणजे त्याचं हे आहे. तर बरेच घड लागले होते, तर त्याची फुलाची भाजी पण करतात वाटतं, पण मला माहिती पण नाही आणि मी कधी खाल्ली पण नाही आणि केली पण नाही. आणि भरपूर लागली होती केळी, त्यामुळे इथं बघू शकता ही अशी छान अशी देशी केळी आहेत ही पूर्णपणे. आणि इकडच्या साईडला ना मी लावतो म्हणून सांगितली होती, पण काय झालं ते पत्र्याचं पाणी वगैरे पडतं तिथं पोल्ट्रीच्या, त्यामुळे तिथे येणार नाही. आणि त्यामुळे मग इकडं आता मिस्टर जे आहेत तर ते आपले घारीचं भोपळा असतं ना त्याचे बी लावायला लावा सांगितलं आहे मी त्या चगाळ्यावर. आणि जे मोकळं रान दिसते ना पुढं थोडंसं ह्या चगाळ्याच्या साईडचं, तिथं मिस्टरांना सांगितलं की थोडंसं रान तयार करून घ्या, आपण इकडे भाजीपाला लावूयात. तर मी आता लावण्यासाठी काय काय आणले तर धने आणलेले आहेत, भेंडी, गवारी, दोडका आणि कारले आणलेले आहेत आणि शेपू, मेथी आणि पालक हे अशी बिया आणली होती मी. तर सगळ्यात आधी ना मी इथं भेंडीची बी जे आहे तर ते लावायला घेतलेले आहेत. सगळं काही मला शेअर करता आलं नाही कारण इकडे मी स्टँड वगैरे काही आणलं नव्हतं, तशीच आली होती. तर इकडे पटकन मी भेंडीची बी लावून घेतलेली आहेत या सरीला. एका साईडला भेंडी लावली, एका साईडला गवारी लावली आणि पुढच्या साईडला तिकडे कोथिंबीर वगैरे लावलेलं आहे. हे सगळं ना ज्यावेळेस उगवून येईल ना त्यावेळेस मी तुम्हाला नक्की शेअर करेन. तर पटपट पटपट लावून घेतले आणि ऊन तर अजिबात नव्हतं, पण इतका घाम यायला लागलेला, अरे बापरे काही विचारायचं कामच नाही. घामाने माझी टिकली वगैरे सगळी पडून गेलेली होती तेव्हाच आणि भरपूर घाम आलेला. आणि असंही मी कधी शेतात येत नाही त्यामुळे ते जास्त जाणवत असेल मला थोडंसं, पण असो आता मला शेतीमध्ये ना भाजीपाला वगैरे आणायचा कंटाळा येतो पावसाळ्यामध्ये. तर म्हटलं चला घरच्या घरा घरापुरतं होईल इतकं लावून घेऊ शकतो आपण नक्कीच. मागच्या वेळेला काय झालेलं माहिती आहे का, मी शेतामध्ये भा म्हणजे घरासाठी म्हणून लावली होती भाजी वगैरे, पण भेंड्या इतक्या प्रचंड लागल्या ना त्या शेजाऱ्यांना द्यायचा मला कंटाळा यायला लागला का किती तर वेळा देणार ना, आणि ते पण तोडून आणून त्यांना घरी पोच करायचं ह्याचा मला जास्त कंटाळा यायला लागला. एक तर चिखल आणि त्यातनं जाऊन ते तोडून आणायचं, नाही तोडलं तर मग दुसऱ्या दिवशी त्या एवढ्या मोठ्या व्हायच्या भेंडी अशा प्रचंड मोठ्या व्हायच्या. तर असो म्हणताना ह्यावेळेस काय केलं मी घरापुरतं लावलेलं आहे, म्हणजे एकीकडचं काढून येऊ पण दुसरीकडे आपल्याला काढता येईल अशा पद्धतीने मी टोकलेलं आहे. आणि थोडे बी जे आहे तर ते घरी घेऊन आलेले. मी नेक्स्ट टाईमला हे ज्यावेळेस काढायचं आधी ना एक आठ पंधरा दिवस आधी मी ते लावेन अशा पद्धतीने, म्हणजे अल्टरनेट लावता येईल म्हणताना मी थोडेसे बी ठेवलेले आहेत सगळ्याच ह्याचे. आणि सगळ्यात महाग बी म्हटलं तर शेपूचे होते तीस रुपये, साठ रुपयाला पावशेर होते वाटतं, साठ हां साठ, आणि साठ रुपयाला अर्धा किलो मी मेथीचे बी घेतले होते. धने वगैरे सगळं मिळून तीनशे झाले होते बियाचे. आणि दोडक्याचं आणि कारल्याचे बी जे आहे तर ते मी घरी घेऊन आलेले आहे, घराजवळ लावणार आहे. कारण माझे कारभारी जे आहेत ना तर ते असं कोणतंही वेल आलं ना पटकन उपसून टाकतात, त्यामुळे ना मी रागाने शक्यतो भाजीपाला करायला बघत नाही, असं आहे त्याचं कारण मेन म्हणजे. पण मी जास्त कोणाला सांगत बसत नाही, एक्सक्युजेस देण्यापेक्षा आपण न केलेलं बरं असं वाटतं. एकतर आपण इतकी मेहनत घेऊन लावायचं आणि ते असं कोणीही उपसून टाकणार किंवा काय तर करणार. आता मी इथं लावलं आहे खरं, पण कारभारी जे आहे तर ते आता दोन दिवसात पाईपलाईन करणार आहे, ते येतं आहे का जाते मलाच माहिती नाही, पण लावण्याचा तर प्रयत्न केलेला आहे. तर त्यांना मी सांगितलं पण आहे, जर भाजीपाला जर मी लावलेला काहीतरी खराब झाला तर मी परत काय शेतामध्ये पाय ठेवत नाही म्हणून असं धमकवूनच सांगितलेलं आहे यावेळेस. कारण बऱ्याच वेळेला ना एकदा लसूण लावलं तर त्यांनी ना तो चार महिन्याचा काहीतरी लसूण असतो तर त्यांनी दोन महिन्यातच उपसून आणला, असं केलं काय काय तर असं करतात. त्यामुळे ना मी शेतामध्ये जातच नाही आणि काय लावायला प्रयत्न करत नाही, कारण ते नेमकं पीक आपल्या हातात यायच्या टायमाला असं मिस्टर असं काय कारभारी नाही असं काय तर करतात, ज्यामुळे ना ते हाताला येतं ना तोंडाला येतं असं करतात ते. आता तुम्ही मगाशी मी तुम्हाला केळीची झाडं दाखवली, ते केळीची झाडं लावण्यासाठी त्यांना खूप ओरडायला लागलं होतं मला, कारण ते दोन महिने झालं होतं केळीची झाडं जी आहेत तर ते आणून ठेवली होती, विकत आणून घेतलेली आहेत ती झाडं. आणि ती दोन महिने झालं तरी पण ते लावले नव्हते. शेवटी त्यांना रागवून रागवून शेवटी एक दिवशी मीच पुढाकार घेऊन ते अशा पद्धतीने ना ते केळीची झाडं जी आहेत तर ते लावलीत. आणि आता त्याच्याबरोबरची जी केळी झाडं लावली होती ना त्यांची दुसऱ्यांदा फळ यायला लागलेलं आहे, तर आमचा पहिल्यांदाच येतोय असं झालेलं आहे. बघा हे थोडीशी मागं राहिली केळीची झाडं. आणि आता नारळाची झाडंसुद्धा दिले त्यांना लावायला, तीही तशीच पडलेली आहेत, सहा महिने झालं. तर चला असो.
तर आता भाजीपाला वगैरे लावून झालेला आहे, आता निघतोय घराकडं. थोडंसं ऊन पण आले, कपडे वगैरे बाहेर टाकते. आणि थोडासा अवतार बघू शकता, टिकली वगैरे घामाने गेली, घाम खूप येत होता त्यामुळे. आणि ते राड आहे त्यामुळे गाडी जात नाही व्यवस्थित, उतरून चालत चालत चप्पल पण घातलेली नाही मी, चप्पल पूर्ण माझी राड झालेली आहे सगळी. सो चला.
शेतातून घरी आले. घरीला घरी आल्यानंतर ना काही शूट करायचा मूडच नव्हता, कारण की खूप दगदग झाली होती. तर सो चला संध्याकाळचंच रुटीन शेअर करत आहे मी. ते चिकन बनवलं होतं, आज होती बेंद्राची कर आणि शौर्यसुद्धा चिकन पाहिजे होतं, तर चिकन बनवलं, जेवण वगैरे केलं, किचन ओटा क्लीन करून घेतला, कारण दुसऱ्या दिवशी संकष्ट होती, सगळं क्लीन करून निवांत झाले. तर आजचा व्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.